हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल तुमचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार आणि आता मी जो व्हिडिओ टाकेल तर त्याचा ना इंट्रो नव्हता. म्हटलं जरा पहिले इंट्रो द्यावा, कारण एखादा व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर इंट्रो असेल तर आपल्याला तो व्हिडिओ जास्त छान कळतो आणि त्याची एक छान लिंक लागते. म्हणून म्हटलं याचा आधी इंट्रो शूट करावा. तर त्यासाठी मग मी आता मोबाईल पकडला आणि म्हटलं चला बोलूया. तर मागच्या महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यात आम्ही ग्रेप एम्बसीला गेलो होतो. तर ग्रेप एम्बसी हे नाशिकमधलं एक फेमस रेस्टॉरंट आहे, जे इंडियाचं पहिलं असं रेस्टॉरंट आहे ज्याच्यामध्ये जे रूफटॉप आहे, म्हणजे त्या रेस्टॉरंटची जी छत आहे ती ग्रेप्सनी बनलेली आहे, म्हणून त्याचं नाव ग्रेप एम्बसी असं ठेवलेलं आहे. तर मस्त असं वाटतं की द्राक्षाच्या बागेमध्ये आपण misalpav खायला बसलेलो आहोत. तर इथे misalpav मिळते आणि हे फेमस मिसळपावसाठी म्हणजे मिसळपावसाठीचं हे फेमस ठिकाण आहे ग्रेप एम्बसी. जर तुम्ही नाशिकचे असाल तर तुम्ही तिथे गेला असालच नक्कीच, मला खात्री आहे. पण जर तुम्ही बाहेरून कधी आलात तर पण तुम्ही तिथे जाऊ शकता. तशी नाशिकची misalpav फेमसच आहे. तर ही misalpav पण कशी वाटते आपण बघूया. तसं आम्ही एक दोनदा आधी ट्राय केलेला आहे, म्हणजे ही पहिलीच वेळ नाही आहे, इथे आम्ही दोन तीनदा जाऊन आलेलो आहे. पण यावेळेस जो आम्ही गेलो ना, यावेळेसचा एक्सपिरियन्स वेगळा होता. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर पण करूया. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. चला आम्ही पोहोचतच आलो आहो. हे मखमलाबाद रोडला आहे. मखमलाबाद रोड आणि गंगापूर रोडच्या तिथे मध्येच आहे. आणि कुठे पण म्हणजे तुम्हाला लोकेशन लावलं ना की लगेच तुम्हाला ग्रेप एम्बसी दिसेल. तर हा त्याचा बोर्ड आणि असं आतमध्ये जायचं आहे.
तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आम्ही एक वर्षभराच्या आधी आलो होतो, तर इथे ना थोडेसे चेंजेस झालेले आहे. म्हणजे हा सगळा एरिया पार्किंगमध्ये होता, आता हे थोडंसं अजून वाढवलेलं आहे. कारण नाशिककरांना मिसळपावची इतकी जास्त सवय लागली आहे की सगळीकडे आपण misalpav म्हणजे खायला जिथे misalpav असेल ना नाशिकमध्ये तिथे तिथे अशीच गर्दी असते. तर तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आणि आता हे इथे पुढे म्हणजे पुढे गर्दी होती, त्याच्यामुळे मग तिथे नंबर लावला, नाव नोंदवलं आणि त्यानंतर मग हे व्हर्च्युअल रियालिटीचे असे काही गेम्स वगैरे होते, तर ते चूज केले आणि ते खेळले. तर असं त्याचं तिकीट होतं. प्रत्येक जी काही फिल्म असेल ती थोडी थोडी वेगळी, म्हणजे 120 रुपये किंवा 80 रुपये, 100 रुपये असे त्याची किंमत होती. पहिले हे आयुषला करायचं होतं, त्याने तिकीट काढली, म्हणजे त्याने मागितलं करून घ्यायला आणि तो मग वेळेवर बोलला नको नको मला नाही बसायचं. मग संदीप बसले आणि मग त्यांनी हा व्हर्च्युअल रियालिटीचा गेम एन्जॉय केला. तर यामधलं जे रोलर कोस्टरचं होतं तो गेम त्यांनी चूज केला, म्हणजे आयुषने चूज केला होता. तर तो अनफॉर्च्युनेटली मग संदीपला पण तेच बघावं लागलं, तर ते ते एन्जॉय करत आहे. मग इथे इतके नंबर्स होते, त्यामुळे मग आम्हाला अर्धा तास तरी वेटिंग करावं लागलं, वेट करावं लागलं आणि त्यानंतर आमचा नंबर जवळजवळ येत असताना मग आम्ही आतमध्ये शिरलो. तर इथे जाता जाता इतकी सुंदर फुलं होती, तर मग तेच बघत बघत आत जात होतो. मी असं सजेस्ट करेन, जर इथे तुम्हाला यायचं असेल तर 11 वाजेपर्यंत या, म्हणजे जास्त गर्दी राहत नाही. मग 12-1च्या नंतर मग खूप गर्दी वाढून जाते. आणि तुम्ही बघू शकता असा परिसर होता, इथे थोडीशी बसायला जागा होती, त्याच्यामुळे आम्ही इथे बसलो होतो. इथे आजूबाजूला मुलं सगळे फोटो काढत होते आणि वरती मस्त असं झाड होतं. सगळीकडे आता टेबल्स लावलेले होते. हे जे आम्ही जिथे बसलो आहे हे सगळं मोकळं होतं आणि आता सिटिंग अरेंजमेंट त्यांनी भरपूर वाढवून दिलेली आहे, कारण गर्दीच तेवढी झाली आहे.
करतो अनाउन्समेंट.
ही जी तुम्ही गर्दी बघताय ती नंबरसाठी आहे. आमचा नंबर कधी येणार आणि आम्हाला कधी misalpav खायला मिळणार यासाठीच आहे. फायनली इथे आमचा नंबर लागला आणि सुरुवातीला आम्ही ढोकळा घेतला होता. तर या ढोकळ्याची चटणी खूप छान होती, ढोकळा पण छान होता, पण चटणी खूप जास्त छान होती. त्यानंतर इथे आमची misalpav आली. तुम्ही बघू शकता मस्त टेम्पटिंग असं misalpav दिसतंय. मस्त तरी आणि साधा रस्सा आणि तरी रस्सा असा दोन्ही असतो. सोबत पापड, शेव, मटकीची उसळ, कांदा, लिंबू. हे असं misalpav बघितलं की असं वाटतं कधी खायला आणि कधी पोटात जाईल हे. आणि वरून आम्हाला तर मस्त भूक लागली होती, त्याच्यामुळे पटकन खायची इच्छा होत होती. नाशिककरांना misalpav कशी खायची हे माहिती आहे, कदाचित नाशिकच्या बाहेरच्या लोकांना पण माहिती आहे, पण ही स्पेशल क्लिप फक्त माझ्या मम्मी पप्पांसाठी किंवा माझ्या सासू सासऱ्यांसाठी पण म्हणू शकते. कारण misalpav खायचं कसं, म्हणजे तरी टाकायची, रस्सा टाकायचा, पावसोबत खायचं, शेव टाकायची, तर ही स्पेशल क्लिप मी त्यांच्यासाठी ठेवलेली आहे. तर तुम्ही बघितलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने असं मस्त मिसळपाववरती रस्सा, तरी, कांदा, मग त्यावर दही टाकायचं, लिंबू टाकायचं आणि मस्त खायचं. आता तुम्ही बघू शकता आमची misalpav फस्त झालेली आहे. आणि आता मस्त जिलेबी, हां सोबत जिलेबी पण मागवली होती. आणि आता आम्ही पितोय ताक, मसाला ताक आहे, एकदम मस्त आहे, टेस्टी आहे. आणि आयुषनी लस्सी घेतली होती, पण ती लस्सी शेवटपर्यंत आमच्यासोबत होती, कारण ती त्याच्याने गेलीच नाही. आणि हो, हा व्हिडिओ not sponsored आहे, तुम्हाला कळलं असेलच. इथे आम्हाला बिल आलेलं आहे. तर बिल झालं आहे 550 रुपये, सॉरी 555 रुपये. आणि इथे मिसळ जी आहे ती 100 रुपये प्लेट आहे. तर इथे ना सीटिंग अरेंजमेंट बऱ्याच ठिकाणी केलेली आहे. आणि हे जे रूफटॉप म्हटलं मी, तर ही अरेंजमेंट म्हणजे या अरेंजमेंटच्या खाली आम्हाला बसायला टेबलच मिळाले नाही, तर आम्ही दुसरीकडे बसलो होतो. पण म्हटलं तुमच्यासाठी स्पेशली हे शूट करावं. तर असं संपूर्णपणे सगळीकडे द्राक्षाची पूर्ण वेल आहे आणि ती थोडीशी उंचावर बांधलेली आहे, त्याच्यामुळे जाता येता कोणाला लागू नये. आणि भरपूर मस्त द्राक्षाच्या सीझनमध्ये द्राक्ष पण असतात. तर आता छोटी छोटी द्राक्ष लागलेली आहे, मी तुम्हाला दाखवेन.
ही बघा, आता आम्ही जसं मी म्हटलं की जानेवारीमध्ये स्टार्टिंगला गेलो होतो, तर ही द्राक्ष होती छोटी छोटी, अशी छोटी छोटी द्राक्ष लागलेली आहे आणि बघा इतका आकार आहे. आणि फेब्रुवारी मार्चपर्यंत ही द्राक्ष मस्त मोठी होते आणि तोपर्यंत ही काढली पण जाते. आणि जेव्हा ही द्राक्ष संपूर्ण म्हणजे पिकलेली असतात, म्हणजे व्यवस्थित झालेली असेल, तेव्हा प्रत्येक मिसळपावच्या प्लेटमध्ये थोडी थोडी द्राक्ष पण ते सर्व करतात. इकडे आपली misalpav खाऊन झाली आणि आम्ही घरी यायला निघालो.
असा काहीसा व्हिडिओ होता. भरपूर गर्दी होती, टेस्ट पण छान होती. प्रत्येक वेळेस टेस्ट कधी कधी म्हणजे बदलू शकते. आता मी जसं आधी सुरुवातीला सांगितलं, या आधी पण आम्ही तिथे गेलो होतो, पण तेव्हाची टेस्ट मला जास्त आवडली होती, यावेळेसपेक्षा तेव्हा थोडीशी चांगली होती. तर तुम्ही इथे जाऊ शकता, एक्सपिरियन्स करू शकता आणि मस्त द्राक्षांच्या बागेमध्ये जेवल्यासारखं आणि misalpav खाल्ल्याचा आनंद घेऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.